हे लोकांना अन्न भेटत नाही या घरात आणि हे भाज्या फेकतायत सरळ.
कारण मला ती खराब वाटली.
तुम्ही किती घाण नेचरचं आहे ना ते दिसले आता.
उगाच आरडाओरडा करून काही सिद्ध होणार नाही.
ह्याच्यामध्ये चला बाहेर जा मग. तिथे उभं राहून बोंबा म्हणून ठणाणा करू नका.
हिंदी
बिग बॉस सुरू होऊन एक महिना उलटला असला तरी निक्कीची चाल काही थांबत नाही. ते म्हणतात ना, रस्सी जल गई परंतु बल नाही गया, असेच काही निक्कीच्या बाबतीत होताना दिसत आहे. निक्की ही पहिल्या आठवड्यापासूनच घरातील सर्व सदस्यांशी भांडली, वाद केला, राडा केला, त्यामुळे तिला शिक्षाही दिली बिग बॉसने. परंतु निक्की तिच्या स्वभावामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. पुन्हा एकदा किचनमध्ये भांडताना पाहायला मिळत आहे. वर्षा उसगावकर आणि निक्की तांबोळी यांच्यामध्ये भाजी डस्टबिनमध्ये टाकण्यावरून वाद मोठा वाद झाला. निक्की वर्षाताईंना म्हणत आहे, इथे लोकांना अन्न नाही खायला आणि काही लोक भाज्या डस्टबिनमध्ये टाकतात. त्यावर वर्षाताई म्हणतात, अरे ती भाजी खराब झालेली होती म्हणून मी डस्टबिनमध्ये टाकली, पुढच्या वेळेस भाजी टाकायच्या अगोदर तुला दाखवेल. त्यावर निक्की पुन्हा म्हणते, इथे थांबू नका, घराच्या बाहेर, इथून बाहेर जा, असे म्हणतात निक्की दिसत आहे. त्यामुळे आजच्या भागामध्ये पाहायला चांगलीच मजा येणार आहे.